आमच्यावरती अन्याय झालेला आहे. आम्हाला आमच्यावर जो अन्याय झाला तो अन्याय आम्ही विशाल दादांच्या वरती मतदान करून जे काय संयम राखायचं आहे ते नेत्यांनी राखलंय. कार्यकर्ते संयम राखणार नाहीत. कार्यकर्ते मतदानाच्या रूपानं विशालदादा पाटलांना निवडून आणणार आणि जग बदले आणि आम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली विशालदादा पाटलांना निवडून आणणार.
कार्यकर्ता मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, यांनी
काँग्रेस कमिटीच्या वतीनं, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी या काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे, विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या सर्वच नेते मंडळींचं या ठिकाणी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर बोलवली, पण ज्या ज्या काही 3 महिन्यापूर्वी.
काय नाही, काय नाही, काय
उठू नका प्लीज, जागा सोडू नका.
maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले maharashtra प्रदेश
नाही नाही, आमच्या माणसं नेणार काय? आम्ही ह्यांचं ऐकायला आपल्या बरोबर कोण आले?
काँग्रेस कमिटी
आम्ही चाललोय, आम्ही चाललो, आम्हाला नाही काय ऐकायचं, आम्ही चाललोय. साहेब ना, मला बोलायचंय, काय बोलायचं माहित आहे का? तुम्ही जिल्ह्याची काँग्रेस वाढवली, जिल्ह्याची काँग्रेस टिकवली, मग ही संपवायची काय? आणि मला ही कार्यकर्ते भाजपचा घोषित करायला लागली ती काय ह्यांचं ऐकायचंय?
उठू नका प्लीज, जागा सोडू नका.
तुम्ही काँग्रेसची एकी घातली जिल्ह्यात, जिल्ह्यात काँग्रेसची एकी घातली.
maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या
स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या आबाळ इतक्या कर्तृत्वाचा वारसा जपणारं युवा नेतृत्व, maharashtra राज्याचे माजी मंत्री तथा सन्माननीय आमदार डॉक्टर विश्वजित साहेब.
ए बाळा, तू बोल नको रे मला. तू वाईट शांत राहा पैलवाना. महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या लावली त्या मी. तू शांत राहा जरा, तुम्हाला ओळखत नाही, शांत राहा, समजलं? शांत राहा, शांत राहा. त्यापाशी कालवा करू नका, शांत देत गप्प राहा. आणि हो मग तू भाजपने पाठवलं.
या ठिकाणी उपस्थित असणारे
पण ह्याची भाषा काय भाजपनं पाठवलं
राज्याचे माजी मुख्यमंत्री
कोणी असू दे, माझं 64 वर्षाचं वय आहे.
आणि राज्याचे ज्येष्ठ नेते
मला प्रत्येक दादा विशाल दादा उजव्या हाताची खुर्ची देते, माहित आहे का तुम्हाला?
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब,
कुमार शेठ बोलायला लागले, मग करा फोन त्यासनी दोन्ही.
राज्याचे विधिमंडळाचे नेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक.
म्हणणं काय नाही, आमच्यावरती अन्याय झालेला आहे. ज्या पक्षाचं इथं एक सरपंच नाही, एक जिल्हा परिषद सदस्य नाही, अशा पक्षाचं आम्ही काम करणार कसं? आम्हाला आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय आम्ही विशाल दादांच्या वरती मतदान करून तो अन्याय दूर करणार आहे. कोणी जे काय संयम राखायचा आहे ते नेत्यांनी राखलंय. कार्यकर्ते संयम राखणार नाहीत. कार्यकर्ते मतदानाच्या रूपानं विशालदादा पाटलांना निवडून आणणार आणि जंग बदले आणि आम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली विशालदादा पाटलांना निवडून आणणार.
तुमचं नाव सांगा.
मी दादा पाटील एक सामान्य कार्यकर्ता आहे.
गाव गाव.
एरंडोली गाव, मिरज तालुक्यामधून आलोय.
ओके, चला.
मला उमेदवारी फक्त आणि फक्त कुणाच्या तर षडयंत्रामुळे मिळाली नाही. बाकी आम्ही निवडून येतो हे त्यांनाही माहित होतं, त्यांना कुठेतरी खुपत होतं. हे जिल्ह्यातलं नेतृत्व जर तयार झालं तर आपण याच्यामध्ये कुठेतरी कमी पडू, त्यामुळे षडयंत्र करून आमची उमेदवारी रोखली गेली.
Vishal Patil आणि Vishwajeet Kadam एकत्र आले म्हणून षडयंत्र कोण करायला?
होय, षडयंत्र करायलंय ते जिल्ह्यातले नेते आहेत, नाव घ्यायला नाही घेणार नाही मी. आता आमची निवडणूक आहे, आमचा नेता निवडून यायला पाहिजे, हे आमचं ध्येय आहे.
पण नाना पटोलेंनी आता महाविकास आघाडीचा धर्म पाळा असं म्हणून सांगितलंय. आता काय भूमिका आहे तुमची?
त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळा म्हटलं तर बरोबर आहे. गेल्या वेळी शिवसेना ही बीजेपी बरोबर निवडून आलते. ऐका, शिवसेना ही बीजेपी बरोबर निवडून आलते, त्यांनी आघाडी धर्म पाळला काय? त्यांनी पाळलं ना आघाडी धर्म. त्यामुळे जनतेने ठरवलंय, ही जनतेचा कौल आहे, त्यावेळी विशाल दादाला मतदान करायचा आहे. कारण शिवसेनेचा इथं एक सुद्धा उमेदवार नसताना त्यांनी आयत्या बिळात घुसण्याचा प्रयत्न केलाय. आयत्या बिळात इथली जनता घुसू देणार नाही. त्यामुळं हे इलेक्शन आहे हे न भूतो न भविष्य होणार आहे.
हातात
त्यावेळी विशाल दादा हे, माझं नाव लक्ष्मण पांडुरंग चव्हाण, मी दरीबडचीचा डेप्युटी सरपंच आहे. कारण मतदार निवडणूक आयुक्तांनी सुद्धा ठरवलंय, तुम्हाला बंद पॅकेट दिलेलं. बंद पॅकेट म्हणजे काय सांगतो तुम्हाला, ऐका. त्याच्यामध्ये कुणाला कळता कामा नाही. एकच वादा विशाल दादा, फुलच्या शिमशिम. ज्यावेळी पाकिट खुलेल त्यावेळी लोकांना कळेल आणि विशाल दादा ह्या 1001 मता निवडून येईल असं मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त या दोघांचं नेतृत्व बघवलं झालं बघवत नाहीये, तो माणूस शेतकऱ्याला
जिल्ह्यातले मोठे नेते भरपूर. त्यावेळी विशाल दादा आणि विक्रम दादा.
जनसंवाद यात्रेपासून काँग्रेस पक्षानं ठरवलं होतं की विशालदादा पाटलांना तिकीट द्यायचं आहे. आम्ही जनसंवाद यात्रा एवढी उत्स्फूर्तपणे काढली की जनसामान्यापर्यंत बाळासाहेबांचं नेतृत्व, बाळासाहेब ज्या पद्धतीनं जिल्ह्याचं नेतृत्व करत होते ते आम्हाला खूप रुचलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण एकत्र झालो जिल्ह्यातले. आम्हाला यावेळेस विजयाची खात्री नाही, आम्ही विजयाचा गुलाल त्याच वेळा उचलवता, परंतु हे जे काही षडयंत्र केलं या षडयंत्राला आम्ही सांगलीतली जी काही काँग्रेसप्रेमी जनता आहे ही बळी पडलोय, बळी पडलोय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.